कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
बुलढाणा जिल्ह्यातील बेलगाव येथील प्रसन्न गोपीनाथ वानखेडे या युवकानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अकोला येथील आकाशवाणी परिसरात जलाराम सोसायटीमध्ये भाड्यानं खोली घेऊन तो नेट परीक्षेची तयारी करत होता. 28 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता त्यानं गळफास लावून आत्महत्या केली आहे. प्रसन्नच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी त्याच्या आत्महत्येसाठी एका पोलीस अधिकाऱ्याचा आणि पोलीस कर्मचाऱ्याचा छळ कारणीभूत असल्याचा आरोप केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार अकोला येथे प्रसन्न आणि त्याच्या मित्रांमध्ये काही दिवसांपूर्वी वाद झाला होता. यानंतर संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्याला वारंवार त्रास देत होते. त्यामुळे तो नैराश्यानं ग्रस्त झाला आणि टोकाचं पाऊल उचललं. 1 मार्च रोजी प्रसन्नच्या नातेवाईकांनी दोषींवर कारवाई होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. सिटी कोतवाली पोलीस ठाण्याचे ठाणेदार सातव यांनी कुटुंबियांशी चर्चा करून त्यांना अंत्यसंस्कार करण्याचं आवाहन केलं. दोषींवर सखोल चौकशी करून गुन्हा दाखल केला जाईल असं आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. शोकाकुल वातावरणात प्रसन्नचे पार्थिव मेहकर तालुक्यातील मुळगावी बेलगाव येथे आणून अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी नवयुवक मित्रमंडळ आणि विविध जाती धर्मांचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसन्नच्या मृत्यूनंतर बुलढाणा जिल्ह्यात ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. पोलीस संरक्षणाऐवजी अशा प्रकारे छळ होत असेल तर विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी बाहेर जाणं कितपत सुरक्षित आहे, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. शासनाने या घटनेची दखल घेऊन सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्व स्तरातून होतीये. 16-17 वयाच्या युवकावर वारंवार मानसिक छळ करून त्याला आत्महत्येस प्रवृत्त करणं हा गंभीर गुन्हा आहे. या प्रकरणी अकोला पोलीस योग्य ती पावले उचलतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.